हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 32व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, सृष्ट अभिव्यक्तींमध्ये सर्वप्रथम महत्त्वाची निर्मिती होते. सृष्ट अभिव्यक्ती म्हणजे काय? सृष्टी आता निर्माण होणार आहे, तर त्यासाठी जे काही घटक आवश्यक आहेत, प्रकटीकरण आवश्यक आहेत. अभिव्यक्ती म्हणजे प्रकटीकरण. त्यात सर्वप्रथम पहिले काय आहे? महत्त्वाची निर्मिती होते. तर गीताभूषण टीकेमध्ये आपण हे सगळं जाणून घेतलेलं आहे. आता पुढे वाचूया. पूर्वी वर्णन केल्याप्रमाणे भौतिक सृष्टीची निर्मिती आणि संचलन महाविष्णू, गर्भोदकशायी विष्णू आणि क्षीरोदकशायी विष्णू द्वारे केले जाते आणि शंकरांद्वारे या सृष्टीचा संहार केला जातो. तर काय म्हटलं आहे की पूर्वी आधी वर्णन केलेलंच आहे, बरेचदा या चर्चा आधीच झालेल्या आहेत. तर भौतिक सृष्टीची जी निर्मिती केली जाते आणि जे संचलन केलं जातं ते या तीन पुरुष अवतारांद्वारे केलं जातं. महाविष्णू म्हणजेच कारणोदकशायी विष्णू, गर्भोदकशायी विष्णू आणि क्षीरोदकशायी विष्णू. तर हे थोडंसं जाणून घेऊया, थोडीशी उजळणी करूया. तर कारणोदकशायी विष्णू आहेत ते श्वास बाहेर सोडतात. तर त्यावेळी काय आहे, काय काय तयार आहे? तर कारणोदकशायी विष्णूंनी सुरुवातीलाच आपली जी अव्यक्त भौतिक प्रकृती आहे तिच्यावर कटाक्ष टाकून अनेक साऱ्या तत्वांची निर्मिती केलेली आहे. जसं आपण बघितलं की तिथे महत्तत्व बनतं आणि खूप सारे घटक बनतात, ज्याच्यामध्ये कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, पंचमहाभूत, तन्मात्रा अशा अनेक सारे घटक निर्माण होतात. तर म्हणजे आपण ह्याच्यासाठी एक उदाहरण घेऊ शकतो की हे जे पहिले तयार केलं आहे भगवंतांनी महत्तत्व आणि इतर गोष्टी, जी तत्व जी काय आहेत पुढे ब्रह्माजींना ब्रह्मांडामध्ये सृष्टी निर्माण करण्यासाठी उपयोगी येणार आहेत. तर ती घटक भगवंतांनी आधीच महत्तत्व वगैरे तयार केले आहेत. तर ह्याचं उदाहरण एक म्हणजे एक तुलना करून आपण जाणू शकतो की जसं घरामध्ये खूप मोठी कुटुंब आहे तर एक स्टोअर रूम असते, एक साठवणुकीची खोली असते, जिथे मोठ्या प्रमाणावर धान्य, मसाले, कडधान्य वगैरे साठवून ठेवलेलं असतं. तर हे काय आहे, हा माल आणून ठेवलेला असतो आणि जी घरातली स्त्री आहे तिला आता आज सकाळी स्वयंपाक करायचा आहे, तर ती काय करते, ह्या साठवणुकीच्या खोलीतनं, स्टोअर रूममधून आपल्याला आवश्यक आहे त्या गोष्टी घेते आणि स्वयंपाक करते. तर तसंच आहे इथे की जे पहिले भगवंतांनी आपली जी अव्यक्त भौतिक प्रकृती आहे तिच्यावर कटाक्ष टाकून जे काही घटक, महत्तत्व आणि अनेक सारे तत्व घटक निर्माण केले आहेत ते म्हणजे काय, एक जणू काही स्टोअर रूम आहे. आणि मग काय करतात हे कारणोदकशायी विष्णू आहेत ते श्वास बाहेर सोडतात. त्यावेळी त्यांचे जे शरीराचे रोमछिद्र आहेत, रोमछिद्र म्हणजे आपण जर आपल्या हाताकडे बघितलं तर छोटे छोटे लव हाताला असते, छोटे छोटे केस आहेत ते त्वचेतून बाहेर आलेले असतात. तर ते केस ज्या त्वचेच्या भागातनं बाहेर येतो त्याला एक छोटंसं छिद्र असतं, त्याला म्हटलं जातं रोमछिद्र. रोम म्हणजे छोटे केस. तर अशा रोमछिद्रातून कारणोदकशायी विष्णूंच्या रोमछिद्रातून असंख्य असंख्य ब्रह्मांड बाहेर पडतात. कधी? जेव्हा हे जे कारणोदकशायी विष्णू म्हणजेच महाविष्णू आहेत ते श्वास बाहेर सोडतात तेव्हा. आता हा श्वास बाहेर सोडला आहे आणि कारणोदकशायी विष्णू कारण समुद्रावर पहुडले आहेत, अनंत शेषाच्या शय्येवर पहुडले आहेत, अनंत नाग आहे त्याच्या शय्येवर, गादीवर पहुडले आहेत. तर अनंत शेषाचं अंग हेच जणू काय आहे, भगवंतांची गादी आहे, तर त्याला शय्या म्हटलं जातं. तर असे हे जे ब्रह्मांड आता सगळे पाण्यात तरंगता आहेत, कारण अर्णव जलामध्ये पाण्यामध्ये तरंगता आहेत. तर आता प्रत्येक ब्रह्मांडामध्ये पुढे सृष्टी निर्माण होणार आहे. तर भगवान श्रीकृष्णांचा पहिला पुरुष अवतार आहे तो म्हणजे महाविष्णू किंवा कारण उदकशायी विष्णू. त्यांच्या रोमछिद्रातनं असंख्य लाखो कोटी ब्रह्मांड निर्माण झाले आहेत. तर त्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवान श्रीकृष्णांचा दुसरा पुरुष अवतार आहे, कोण? गर्भोदकशायी विष्णू हा प्रवेश करतो. तर असंख्य ब्रह्मांड आहेत, तर असंख्य सारे हे गर्भोदकशायी विष्णू आहेत आणि ते प्रत्येक एक एक ब्रह्मांडामध्ये प्रवेश करतात. आपण आता फक्त एका ब्रह्मांडाचं बघूया.
तर एक ब्रह्मांड आहे, त्यामध्ये एका गर्भोदकशायी विष्णूंनी प्रवेश केला आहे. तर हे जे गर्भोदकशायी विष्णू आहेत ते भगवान श्रीकृष्णांचा दुसरा पुरुष अवतार आहे, इतकं आपल्याला कळलं. जेव्हा ते ब्रह्मांडात शिरले तर ब्रह्मांड हे अंधकाराने भरलं होतं, कारण पॅक आहे पूर्ण, काळोख होता आणि पूर्ण रिकामं होतं. आता आत जाऊन गर्भोदकशायी विष्णूंना कार्य करायचं आहे, पहुडायचं आहे, पण पहुडणार कुठे? त्यामुळे ते आपल्या शरीरातून दिव्य जल, पाणी, घाम बाहेर काढतात आणि ब्रह्मांड आहे ते अर्ध पाण्याने भरतात. भगवंतांचा नेहमीचा जो सेवक आहे अनंत शेष, तो म्हणजे नाग, तो आपलं वाटोळं असं अंग पसरवतो आणि ती शय्या बनते, भगवंतांची गादी बनते. त्यावर गर्भोदकशायी विष्णू आता पहुडले आहेत आणि चरणाशी लक्ष्मी देवी सेवा करते आहे. तर एवढं आपल्याला कळलं. मग काय होतं, भगवंतांना आता या ब्रह्मांडामध्ये निर्मिती करायची आहे, तर पहिला जीव ब्रह्माजी निर्माण करायचा आहे. त्यामुळे गर्भोदकशायी विष्णू आहेत ते पहुडलेत अनंतशय्येवर आणि त्यांच्या इच्छेने त्यांच्या नाभीतनं, त्यांच्या बेंबीतनं एक कमळाचं देठ असं असं बाहेर यायला लागतं आणि त्या देठावर एक कमळ फुलतं आणि त्याच्यावर या ब्रह्मांडातला पहिला जीव ब्रह्मदेव प्रकट होतो. आता ब्रह्माजी प्रकट झाले आहेत, त्यांना कळत नाही की मी काय करावं. ते इकडे तिकडे बघतात, त्या देठातनं ज्यातनं कमळ आलाय त्या देठात सुद्धा शोधतात, पण त्यांना काहीच समजत नाही. सगळीकडे अंधार असतो. तर मग ब्रह्माजींच्यावर कृपा करण्यासाठी भगवंत त्यांना त प ही अक्षरं सांगतात. म्हणजेच ब्रह्माजींना ही अक्षरं त प अशी ऐकू आल्यामुळे ब्रह्माजी तपस्येला बसतात आणि ब्रह्माजी बराच काळ तपस्या करतात. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते ब्रह्माजींची तपस्या बघून अतिशय संतुष्ट होतात आणि भगवंत ब्रह्माजींना दर्शन देतात. आणि आता भगवंतांनी दर्शन दिलं आहे, त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण ब्रह्माजींना सृष्टी कशी निर्माण करायची आहे याचं ज्ञान देतात. पुढे भगवान श्रीकृष्ण आहेत ते अदृश्य होतात आणि ब्रह्माजी आपल्या कार्याला लागतात. तर आता भगवंतांनी सांगितलंय की असे असे तुला ग्रहलोक बनवायचे आहेत. तर ज्या नाभी कमळातून गर्भोदकशायी विष्णूंच्या नाभीतनं जे कमळ निघालं आहे त्या कमळाच्या देठामध्येच आता ब्रह्माजी सृष्टीची निर्मिती करणार आहेत. तर ते काय आहेत, 14 भुवन निर्माण करणार आहेत. तर आता 14 भुवन निर्माण करणार आहेत, तर त्यासाठी जे काही आवश्यक घटक आहेत, तत्व आहेत, ती जशी स्त्री सकाळी स्वयंपाक करायचा आहे तर स्टोर रूममधून साठवणीच्या खोलीतनं सामान घेते, तसंच ब्रह्माजी ज्या भौतिक प्रकृतीमध्ये महत्तत्व आणि इतर घटक तयार झाले आहेत ना, त्यातनं हे जे ब्रह्माजी आहेत ते आपल्याला आवश्यक ते सगळे घटक उचलून घेतात आणि त्या घटकांच्या मदतीने त्या घटकांनी ही 14 भुवनं आहेत ती बनवतात. <coughs> तर असे हे जे ब्रह्माजी आहेत त्यांना दुय्यम निर्माता म्हटलं जातं. कारण खरे निर्माता कोण आहेत? खरे निर्माता भगवंत आहेत. भगवंतांनी जसं साठवणुकीच्या खोलीमध्ये आधीच सगळा माल ठेवला आहे आणि त्यातल्या आवश्यक गोष्टी करून स्वयंपाक घेऊन स्वयंपाक केला जातो, तसंच भगवंतांनी कारणोदकशायी विष्णूंनी दृष्टिक्षेप टाकलाय भौतिक प्रकृतीवर आणि सगळे घटक तयार करून ठेवलेत. आणि आता ब्रह्माजी ब्रह्मांडामध्ये ग्रहलोक बनवतायत, सगळी सृष्टी बनवतायत, तर त्यासाठी आवश्यक घटक आहेत ते या स्टोअर रूममधून ते घेता आहेत. तर त्यामुळे ब्रह्माजींना दुय्यम निर्माता असं म्हटलं जातं. आता सगळे ग्रहलोक निर्माण झाले आहेत, मग पुढचं ब्रह्माजींचं कार्य असतं की जे सगळे जे या ब्रह्मांडामध्ये जीव आहेत त्या जीवांना त्या जीवांच्या पूर्व कर्म आणि इच्छांनुसार शरीरं द्यायची आहेत. आणि म्हणून ब्रह्माजी सगळ्या जीवांना भौतिक शरीरं योग्य प्रकारे देतात. आता काय परिस्थिती आहे? सगळं सज्ज आहे, 14 भुवनं निर्माण झाली आहेत. कोणते? खालचे 7 पाताळ निर्माण झालं आहे, मध्ये भूमंडल ज्याच्यावर पृथ्वी आहे ते निर्माण झालं आहे, आणि वरती 6 उच्च लोक ते सगळे निर्माण झालेले आहेत. आणि सगळं निर्माण आहे, सगळे जीव आहेत, त्यांना भौतिक शरीरं पण दिलेली आहेत, मात्र अख्खी सृष्टी आहे ती स्तब्ध आहे, कुठेच कोणतीच हालचाल नाही. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णांचा जो तिसरा पुरुष अवतार आहे, ज्याला म्हटलं जातं क्षीरोदकशायी विष्णू, ते तिथे प्रकट होतात आणि प्रत्येक जीवाने जे भौतिक शरीर धारण केलेलं आहे त्या शरीराच्या हृदयामध्ये भगवंत परमात्मा रूपात प्रवेश करतात. अख्खी सृष्टी आहे त्यातल्या प्रत्येक अणूमध्ये, प्रत्येक कणामध्ये भगवंत परमात्मा रूपात प्रवेश करतात. आणि अशा भगवंतांच्या उपस्थितीमुळे सगळं जे ही जी सृष्टी आहे ती काय होते? ॲक्टिवेट होते, कार्यरत होते. तर अशा प्रकारे सगळं हे जी सृष्टी आहे ती कार्यरत झालेली आहे भगवंतांच्या उपस्थितीमुळे. आणि पुढे काय होतं, तर जसं आपण हे जे तात्पर्य आता तिसऱ्या ओळीत वाचलं की आणि शंकरांद्वारे या सृष्टीचा संहार केला जातो. तर जेव्हा आता वाइंड अप करायची वेळ आली आहे, सृष्टी निर्मिती झाली आहे, पालन झालं आहे आणि सृष्टीच्या संहाराची वेळ झाली आहे, विनाशाची वेळ झाली आहे, तर त्यावेळी ते कार्य शिवजींना दिलेलं असतं. तर असे हे जे शिवजी आहेत ते भगवंतांच्या आज्ञेनुसार ह्या सगळ्या सृष्टीचा संहार करतात. तेवढं आपल्याला कळलेलं आहे. तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.